नगरपालिकेच्या भरारी पथकानं जप्त केलेल्या रकमेप्रकरणी सहकार मंत्री Subhash Deshmukh अडचणीत सापडलेत. लोकमंगल मल्टीस्टेट बँकेच्या रकमेचे तांत्रिक रिपोर्ट मागवण्यात आलेत. केंद्र सरकारच्या कंपनी नोंदणी विभागाकडून अहवाल आल्यावरच पुढची कारवाई करणार असल्याचं निवडणूक आयोगानं या संदर्भात स्पष्ट केलंय. तोपर्यंत लोकमंगलचा खुलासा स्वीकारणार नाही आणि पैसेही परत मिळणार नाहीत असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. त्यामुळे सहकार मंत्री सुभाष देशमुखांच्या अडचणीत वाढ झाली आहे. उमरग्यामध्ये देशमुख यांच्या लोकमंगल समूहाची एक्क्याण्णव लाख पन्नास हजारांची रोकड जप्त केली होती. ही रक्कम ऊसतोडणी कामगारांना देण्यासाठी होती असा दावा देशमुख यांनी केला होता. मात्र निवडणूक आयोगाला दिलेल्या स्पष्टीकरणात ही रक्कम लोकमंगल मल्टीस्टेट बँकेची असल्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे या रकमेमागचं गौडबंगाल तरी काय आहे असा प्रश्न निर्माण होतोय. तेव्हा केंद्राच्या अहवालानंतरच आता या सगळ्या संदर्भातला जो काही खुलासा आहे तो स्पष्ट करण्यात येईल असं मत निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राहुल, काय अधिक तपशील मिळतोय?
दीपक, निवडणूक आयोगाची जी चोवीस तासाची मुदत होती ती दहा वाजून एकोणीस मिनिटांनी संपणार होती आणि जो खुलासा आला तो साधारणतः नऊ वाजून वीस मिनिटांनी काल रात्री देण्यात आला, म्हणजे तब्बल तेवीस तासानंतर हा खुलासा आला होता. त्या खुलाशामध्ये लोकमंगलच्याच मल्टीस्टेट बँकेचे हे पैसे आहेत असा जो दावा केला जातोय, तर मुळात मल्टीस्टेटचं जे मॉनिटरिंग आहे ते राज्य सरकारच्या अखत्यारीत नाहीये, ते केंद्र सरकारच्या ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमधले जे रजिस्ट्रार आहेत त्यांच्याकडे आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे त्यांच्याकडून प्राथमिक अहवाल घेतला जाणार आहे एक. आणि जर राज्याच्या मर्यादित असेल तर ज्या विभागाचे सहकार मंत्री आहेत Subhash Deshmukh, त्याच विभागाचा एक अहवाल घेऊन त्यानंतरच पुढची कारवाई केली जाणार आहे.
हम्म हम्म
याचा अर्थ असा की लोकमंगलने जो खुलासा दिलाय तो निवडणूक आयोगाने मान्य केलेला नाही. तांत्रिक विभागाचा अहवाल आल्यानंतरच पुढची कारवाई होईल आणि पैसे सुद्धा लोकमंगलला तातडीने मिळणार नाहीये. दीपक.
राहुल, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. दरम्यान या सगळ्या